नमस्कार मैत्रिणींनो, तर चला खास मकर संक्रांतीसाठी काही उखाणे. अंगणी होती तुळस तिला आला बहार, रावांनी साडी घेतली हिरवी हिरवीगार. नाव घ्या नाव घ्या नाव कसे घेऊ, राव म्हणतात प्रेमाने मला जीव. शोले पिक्चरमध्ये हेमा मालिनी करते डान्स, रावांचे नाव घेते हाच माझा चान्स. नवनाथाची गाथा अमृताचा सार, रावांचे प्रेम आहे माझ्यावर फार. एकामागून एक आगगाडीला डबे आहेत 11, लग्नाआधी राव मारत होते घरासमोर चकरा. आंबा पिकतो अमराईत, भाज्या लागतात मळ्यात, रावांचं नाव घेते बायकांच्या मेळ्यात. देवाऱ्यात शोभते नंदादीप अन समई, रावांचे नाव घेते आर्यनची आई. वाढदिवसाच्या दिवशी आणला स्ट्रॉबेरीचा केक, रावांचे नाव घेते माऊलीची लेक. गोव्यात प्रसिद्ध आहे धबधबा दूधसागर, रावांचे नाव घेते संक्रांत आहे महिनाभर. महालक्ष्मीच्या कृपेने सुखी आहे संसार आमचा, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या अखंड सौभाग्याचा. महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे तोरणा किल्ला, रावांनी आणला माझ्यासाठी चांदीचा छल्ला. सणासुदीला दारावर बांधतात आंब्याचा पानाचं तोरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचं कारण. नागपूरची संत्री खानदेशची केळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
गुलाबाच्या वेलीवर डुलत होती कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मेहंदीने हातावर सुंदर डिझाईन काढते, रावांच्या नावाचे हळदी कुंकू कपाळावर लावते. सुगड्याचे वाण घेतात पाच जणी, मंगळसूत्रात असतात काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. जास्वंदाचे फूल गणपतीला वाहिले, रावांसोबत दिल्ली शहर फिरले. द्राक्षाच्या वेलाचे त्रिकोणी पान, रावांचे नाव घेते राखते तुमचा मान. उन्हाळ्यात थंडगार पेय मिळते सब्जा, रावांच्या हृदयात केला मी कब्जा. सरूचं झाड सरसर वाढते, रावांचं नाव घ्यायला मला फार आवडते. गणपती बाप्पाला घातला 21 दुर्वांचा हार, रावांचे नाव घेऊन करते सर्वांना नमस्कार. नीलवर्ण आकाशात तारकांचा मेळ, रावांचं नाव घेते संध्याकाळची वेळ. डोळ्यात घालते अंजन, त्याला हिंदीत म्हणतात कजरा, सणासुदीला आणतात मला राव नेहमीच गजरा. महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, रावांचं बोलणं साखरेहूनही गोड. लग्नाआधी आम्ही दोघांनी नाटक पाहिले मोरूची मावशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सुखी संसारात आहे माझ्या सासूचा खारीचा वाटा, रावांचे नाव घेते तिळगुळ वाटा.